या ठिकाणी कंधारच्या संपूर्ण तांडेवासी या ठिकाणी आले होते. किमान दहा हजार इतका जनसमुदाय या मोर्चामध्ये सामील झाला होता. प्रचंड ताकदीने उद्या येणाऱ्या एकोणतीस तारखेला किमान तीन लाख इतका बंजारा बांधव या ठिकाणी नांदेडला एकोणतीस सप्टेंबर रोजी नांदेड शहरामध्ये उपस्थित राहणार आहे. ही ताकद संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं आम्ही मोर्चे आंदोलन सनदशील मार्गाने आम्ही काढत आहोत. सरकारला आमची एक विनंती राहील, हा आरक्षणाचा मुद्दा आजचा नाही आहे. एकोणीसशे तेहतीस पासून हा आरक्षणाचा मुद्दा आहे. सत्तर मध्ये आम्ही आदिवासीमध्ये आम्ही समाविष्ट होतो. पाच पाच वर्ष आम्ही आदिवासी समाजाचे आणि एस टी प्रवर्गाचं या ठिकाणी आम्ही लाभ घेतलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईकांनी दोन वेळेस या ठिकाणी मुख्यमंत्री पद असताना केंद्राकडे आमचा ठराव पा-, पास पाठवलेला आहे. त्यानंतर रामरावजी बापू महाराज यांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये बरेच आंदोलन केले. आमची बोलीभाषा वेगळी आहे, आमचं खानपीन वेगळं आहे, आमचा ड्रेस वेगळा आहे, आमच्या चालीरीती वेगळ्या आहेत, आमचे सण त्योहार वेगळे आहेत, आमच्या लिपी वेगळ्या आहेत. म्हणून या आधारावर आणि गॅजेटियरमध्ये पस्तीस क्रमांकावर Banjara samaj हा लंबाडी, सुगाळी, नायक, नायकडा नावाने आहे. वेगवेगळ्या नावाने असल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे तेलंगणाने आणि आंध्र प्रदेशने या सगळ्या समाजाला आता दोन हजार दोन मध्ये हे समाज सगळे जे काही नाव आहेत वेगवेगळे हे एकच आहेत आणि बंजारा आहेत म्हणून त्यांनी कोर्टाने त्या ठिकाणी, अ, निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयाच्या आधारावर आम्ही सगळ्या काही पाचच्या पाच क्रायटेरिया या प्रवर्गामध्ये आम्हाला, अ, फुलफिल करतो, आम्ही पूर्ण करतो. म्हणून आम्हाला खात्री आहे या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा आणि देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्रजी मो-, मोदी साहेबांचं सरकार आहे. या सरकाराच्या माध्यमातून मागच्या सत्तर वर्षामध्ये आम्ही जे काही आम्हाला भेटलं नाही, सत्तर वर्षामध्ये आम्ही जे जे काही निवेदन दिले, जे आंदोलन केलेत, संपूर्णपणे त्यांनी केराची टोपली दाखल, टोपली दाखवली. या सरकारला आम्ही आता निवेदन करतोय, निवेदन देतोय. हा सरकार जर त्यांच्यासारखा वागला, या सरकारने जर आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही, इथं बसलेल्या उन्हामध्ये बसलेल्या समाजाचं जर या ठिकाणी जर तुम्ही जर न्याय दिला नाही तर ज्याप्रमाणे बाकी लोकांनी आमच्या निवेदनाची केराची टोपली दाखवली तसं तुम्हाला त्या केराच्या टोपलीमध्ये टाकू आणि खाली आग लावून तुम्हाला सुद्धा भस्म करण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची आहे. म्हणून आमचं आरक्षण हा हक्काचं आरक्षण आहे, आम्ही कोणाचं मागून घेत नाहीये. आम्ही या ठिकाणी आदिवासी बांधवांना विनंती करतो.
तुमच्या सात टक्क्यामध्ये आम्ही आरक्षण मागत नाही. सात टक्का आरक्षण हा तुमचं राहू द्या, तुमच्या ताटात आम्हाला माती टाकायचं. म्हणणं एक आहे की तीन टक्के आरक्षण तुम्ही विमुक्त भटका म्हणून आम्हाला दिलेलं आहे आणि हा तीन टक्के जो आरक्षण आहे तो तीन टक्के आरक्षण बी कॅटेगरी करून आदिवासी प्रवर्गामध्ये काय एस टी प्रवर्गामध्ये सात टक्के सोडून बी प्रवर्ग या देशातला तमाम बंजारा, ज्याची बोली भाषा एक आहे, ज्याचं वागणं एक आहे, ज्याचं खाणं पिणं एक आहे, अशा संपूर्ण देशातल्या बंजारा समाजाला एक सूचीमध्ये आणून आदिवासी किंवा एस टी प्रवर्गामध्ये आणून तीन टक्के आरक्षण या देशातल्या तमाम बंजारा समाजाला स्वतंत्र द्यावा ही आमची रास्त मागणी आहे. आम्ही कोणाचं खात नाही आणि कोणाच्या ताटामध्ये आम्ही काही माती टाकत नाही, ही या, या, या ठिकाणी आम्हाला जाहीरपणे सांगावं असं वाटतं. म्हणून
चव्हाण सर.
मराठवाडा विभागीय पातळीवर किंबहुना मराठवाडा पातळीवर आदिवासी आणि बंजारा समाजाचे एक संयुक्त बैठक आपण लावणार आहोत. त्यामध्ये त्यांना सांगणार आहोत, बाबा रे तुमच्या सात टक्के टक्क्यामध्ये आम्ही मागणी करत नाही, तुमचं गैरसमज आहे, तुमचं काय आम्ही तुम्हाला काय आम्ही उपाशी ठेवत नाही, पण Banjara samaj स्वतंत्र आरक्षण मागतोय, बी कॅटेगरी मधून मा-, मागतोय, म्हणून तुमची आमची स्पर्धा नाही. याचा सलोखा राखण्यासाठी आमच्या युवकांना आणि त्यांच्या युवकांना माझी विनंती आहे, आपण आतिषबाजी करून भावनेच्या भरामध्ये जोशपूर्वक भाषण करून आता काही तुम्हाला आरक्षण भेटणार नाही आणि कोणाचं आरक्षण मागण्याचा आपल्या काही अधि-, अधिकार नाही. म्हणून माझी सर्वच दोन्ही समाजाला विनंती आहे, गुन्ह्या गोविंदांना नांदू, आम्हाला भेटते किंवा न भेटते हा नंतरचा मुद्दा आहे, पण तुमच्या ताटातला आम्ही घेत नाही, एवढं मात्र ठाम मी या ठिकाणी समाजाच्या वतीनं आपल्याला निवेदन करतोय.
सेवालाल महाराज की जय.